कैलासवासी रामराव किसनराव बेंगाळ पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त हरिभक्त परायण स्वरमूर्ती भागवताचार्य सोपान महाराज मुंढे यांचा भव्य कीर्तनाचा कार्यक्रम. दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, वेळ रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत. स्थळ हनुमान मंदिर, कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मृदंगाचार्य विधू महाराज शिंदे, वैभव महाराज बांगर. गायक हरिभक्त परायण पद्माकर अण्णा थोरात तेवेकर, यज्ञेश्वर महाराज शिंदे, माऊली महाराज शेंडगे, राधाकृष्ण महाराज शिंदे, उल्हास महाराज शिंदे, ज्ञानेश्वर महाराज शिंदे. टाळकरी सिद्धेश्वर वारकरी शिक्षण संस्था सापटगाव, राजूरकर साऊंड सिस्टीम डोणगाव. सौ आनंदीताई भास्करराव बेंगाळ, उपाध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. श्री भास्करराव रामराव बेंगाळ, अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली तथा तालुकाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समिती सेनगाव. संपर्क क्रमांक नव्याण्णव बावीस सतरा सदुसष्ट शून्य चार किंवा पंच्याहत्तर शून्य सात शून्य शून्य सत्तावन्न चौऱ्याऐंशी. विनीत समस्त बेंगाळ पाटील परिवार, कोळसा.